नमस्कार. Shreevamanraj Prakashanाने प्रसिद्ध केलेली परमपूज्य सद्गुरू श्री मामांची काही पुस्तके आपण बघितली. परमपूज्य सद्गुरू श्री मामा हे चतुरस्त्र लेखकही होते. त्यांच्या विविध वाङ्मयाचे संकलन वाङ्मय पारिजात या पुस्तकातून बघायला मिळते. ह्यात आपल्याला परमपूज्य सद्गुरू श्री मामांनी लिहिलेले वाङ्मयाचे आठ प्रकार बघायला मिळतात. पुस्तकाच्या सुरुवातीला सद्गुरू श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील नाटक कैवल्याचा पुतळा हे दिले आहे. ह्याआधी त्यांनी लिहिलेले चैतन्य चक्रवर्ती हे नाटक बघितले. आधीच्या नाटकाप्रमाणेच कैवल्याचा पुतळा हे सुद्धा खूप सुंदर लिहिले आहे. पुस्तकातील दुसरा प्रकार काव्य हा असून त्यात प्रथम परमपूज्य सद्गुरू श्री मामांनी रचलेली श्री दत्त भावांजली दिली आहे. आधी हे काव्य परमपूज्य सद्गुरू श्री मामांना कसे स्फुरले याची माहिती दिली आहे. त्यानंतर त्यांनी लिहिलेले भ्रामरी साधनेवरील काव्य दिले आहे. त्यापुढे त्यांनी लिहिलेली श्री सद्गुरूंची आरती दिली आहे. अनुवाद विभागात सार्थ नारद भक्ती सूत्राणी तर मंत्रविधान विभागात श्री दत्तमाला मंत्रविधान दिले आहे. उपदेश विभागात श्रीपाद वचनसुधा दिले आहे. मागील चारही प्रकार श्रीवामनराज प्रकाशनाने स्वतंत्र पुस्तक रूपाने सुद्धा प्रसिद्ध केले आहेत. परमपूज्य सद्गुरू श्री मामांनी लिहिलेल्या ग्रंथ प्रस्तावना त्या विभागात दिल्या आहेत. परमपूज्य सद्गुरू श्री मामांच्या संदर्भात इतर ग्रंथात आलेल्या आठवणी, काही ग्रंथनोंदी या विभागात दिल्या आहेत. हितगुज विभागात परमपूज्य सद्गुरू श्री मामांची भिलई शिबिर प्रसंगी साधकांशी झालेली मुक्त चर्चा दिली आहे. स्मृतिकथा विभागात परमपूज्य सद्गुरू श्री मामांच्या संदर्भातील नऊ आठवणी व कथा दिल्या आहेत. त्या अत्यंत वाचनीय आहेत. अशा या पुस्तकामुळे परमपूज्य सद्गुरू श्री मामा हे एक चतुरस्त्र लेखकही होते याची अनुभूती आपल्याला येते आणि सर्व साहित्य वाचक हृदयाचा ठाव घेणारे ठरते. धन्यवाद.